कालेश्वर भगवान की
जय. हाय हॅलो नमस्कार, मी काजल गुड आणि आज आहे शिव महापुराणच्या ठिकाणी आम्ही जातोय बाबांकडे. तिथे शेवटचा दिवस म्हणजे सातवा दिवस आणि उद्या महाप्रसाद आहे. आज ते बारा ज्योतिर्लिंगांविषयी माहिती देणार आहे. सो चला आता तुम्ही पण माझ्यासोबत. उशीर झालेला आहे, अडीच मला इथेच वाजले कारण शंभूराजे आत्ता उठले. चलायचं चलायचं का? हे बाय बा, चलायचं का? चला मग पटकन चला. शंभूराजे आत्ता उठल्याने आम्ही आता जातोय. चला आप्पा सोडून देताय ना?
चला चला.
आप्पा आमचे टेन्शन आलं आप्पाला, काय बया रोज जाते, रोज मला सोडायला जागायला आहे.
चला चला. हो ना.
दाखव नुनू देश, नुनू देश आहे म्हणा मला. आप्पाला म्हण चला.
त्या पोरांच्या घरी येऊ लागला. जय हो.
आणि महाकालाचं युद्ध प्रारंभ झाला.
तुम्ही संकटातून मुक्त केलं, आता जगत कल्याणाकरता तुम्ही या ठिकाणी थांबून जा. भक्तांचं म्हणणं ऐकलं आणि महादेवाने त्रिशूळ हलवला, त्याच्या माध्यमातून ज्योती प्रगट केली, ते लिंगामध्ये प्रतिष्ठित झाली आणि ते महादेवाचं तिसऱ्या क्रमांकाचं ज्योतिर्लिंग आणि त्या ज्योतिर्लिंगाचं नाव आहे महाकाल ज्योतिर्लिंग. महाकालेश्वर भगवान की
जय.
तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी
आरती आणायला सांगितली होती, आम्ही विसरून गेलो. कल्पना काकू आहे, वंदना काकू आहे, आजी आहे आणि आजोबा कुठे आहे?
त्रिशूल जोडा. शिव चरणों में काम अपना दीजिए.
कथेचा ग्रंथ आहे, ग्रंथाला नमस्कार करायचा आहे, त्यासाठीची ही सगळी गर्दी आहे. चला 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 नमस्कार करा. आजी झाला आजोबांचं आजोबांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. सो गाईज, कथा झालेली आहे. आमचा शंभू लाडू आवडत असल्याने लाडू घेऊन आलाय आणि दूध आणि आज आहे राजगिऱ्याचा प्रसाद, राजगिऱ्याचा लाडू, केळं होते. मी काही केळं घेतलाच नाही, म्हटलं नको आपल्याला एक तर सर्दी खोकला वगैरे आहे. आणि कथा झाली आहे, आता दिंडी निघणार आहे पाच ते सात. त्यांनी सांगितलंय तुमच्या घरासमोर मस्त रांगोळी काढा आणि प्रत्येकाने ग्रंथ आपल्या डोक्यावर घेऊन पाच पावलं तरी चालायचं. आजा लालू काटे म्हणा, मी लालू खाऊन घे खाऊन घे. सो चला आम्ही सगळेजण तयार आहोतच. आधीच ज्या तयारी केली होती, जी साडी नेसली होती तीच राहू दिली आणि मिरवणूक निघणार आहे, निघतच आहे. आणि आई, तिघ काकू, मी, शंभू, आम्ही सगळेजण जातो. चला चला काकू ऐकताय का? आजच्या व्हिडिओ तुम्ही फुगडी खेळताना टाकलाय, पाहिलं नाही का तुम्ही?
हो का? नाही.
फुगडी खेळताना दाखवलाय तुम्हाला. ग्रंथ डोक्यावर घेण्यासाठी सगळेजण उत्सुक आहेत, पण गर्दी इतकी होऊन जाते. पाच पावलं चालायला सांगितले दिदीने. कल्पना काकू आमच्या.
टोपी लावा. हो. सांगितल्याप्रमाणे सगळे पूजा करताय आणि रांगोळी प्रत्येकाने ठिकठिकाणी काढ. सो गाईज चला आता पुन्हा आम्ही मंडप म्हणजे इथे जो आहे मंडप टाकलेला तिथे आलो, दर्शन वगैरे घेतलं. आम्ही ना मिरवणुकीत गेलो पण आम्ही पूर्ण मिरवणूक अटेंड केली नाही, अर्ध्यातनं परत आलो.
ओ
याला झोप येत होती शंभूला, हा माझ्याकडे यायला तयार नव्हता, हा फक्त आजीकडेच होता आणि याला घेऊन चालता येत नाही.
कुठे जायचंय तुला?
एक तर रस्ते आमच्याकडचे ओबड खाबड तुम्हाला माहितीच आहे किती सुंदर रस्ते आहेत ना, त्यामुळे आम्ही अर्ध्यातनं परत आलो.
शंभू इकडे ये.
पण आमच्या मोठ्या काकू फुल enjoy करताय, मोठ्या काकू आलेल्या नाही, पूर्ण पूर्ण मिरवणूक आमच्या फिरून येतील.
पूर्ण मिरवणूक घेऊन येतील.
बाकी वंदना काकू, कल्पना काकू, आई, पप्पा, मी, मीनाक्षीताई, शंभू, आम्ही सगळ्या जण आलोय घरी.
सो चला आता शंभूला झोप येते. शंभूच्या पप्पाला फोन केला मला घ्यायला या. आणि यानंतर इतकं सुंदर भारूड आहे, आठ ते नऊ पण आणि थंडी वगैरे वाढलेली, त्यामुळे आम्ही म्हटलं आम्ही काही थांबत नाही, आता आम्ही येऊ उद्याच. मस्त पपई <laughs> पपईची भाजी म्हणते, कांद्याच्या पातीची भाजी करणार आहे मी. आधी म्हटलं झुणका करू, झुणकाही छान होतो ना. आता ना आमच्याकडे आज सगळ्यांना बरं नाही आहे, सर्दी खोकले सर्दी खोकले झालेले आहे. पटकन आता करते भाजी पोळी, कारण जेवायचं आहे, औषध घ्यायचे आणि झोपायचं आहे. स्वयंपाकाची वेळ झाली आहे आणि आज करते मी कांद्याच्या पातीची भाजी. भाजीच नव्हती, कांद्याची पात हो पातळ, आणि मुगाची डाळ टाकून करणार आहे आम्ही. आणि कुकरमध्ये करून घेते, म्हटलं पटकन होईल. बाब्या किती पसारा किती पसारा, हां कांदे बटाटे किंवा सगळे फेकलेले आहेत. आणि हे बघा ही मस्त भाजी आपली तयार झालेली आहे. या जेवायला. काय पाहिजे? ॲपी ॲपी काय पपई म्हणायचं त्याला, काय म्हणायचं? पपई म्हण, पपई. सो गाईज आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो. आज कथेचा शेवटचा दिवस म्हणजे सातवा दिवस होता. उद्या आहे महाप्रसाद भंडारा, आम्ही सगळेजण जाणार आहोत. शंभूची चंपी करून झालेली आहे. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. आत्या आजी आत्या आजी.